महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनिन्द्रै समागत तिष्ठन्तमानन्दगन्धं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
प्रथम नमन. दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा वितारू, त्यांच्या कृपादाने कथेचा वितारू. दुसरे
दुसरे चरण संततिया, दुसरे चरण संततिया, त्यांच्या कृपा झाले कथेचा,
संतती त्यांच्या कृपादाने कथेचा वितारू, कृपादाने कथेचा वितारू.
त्यांच्या कृपा झाले कथेचा.
नमो ज्ञानेश्वरा नमो
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदार सोपान देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदार सोपान देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा,
सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन भावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन भावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन भावने. असत्रय जननी देवाचे मुक्ताबाई नमो त्रिभुवन भावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन भावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन भावने. असत्रय जननी देवाचे.
देवा.
हरी. माझे वाणी तुझे वर्णे गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी
जीवाने तुझे वर्णे गुण नाम,
तुझे वर्णी गुण नाम.
वर्णे गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कारणा काही कारणा.
काही अशी देई प्रेम काही करा, काही करा.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
हरी अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा, या पांडुरंग परमात्माच्या दरबारामध्ये तापी नदीच्या किनाऱ्यावर बसलेलं भुसावल नगरी, जी नगरी हरिभक्तपरायण गुरुवर्य सद्गुरु धनजी महाराज यांच्या पदपावन स्पर्शाने स्पर्श झालेली ही पवित्र भूमी, आणि त्यातल्या त्यात हे तुकाराम नगर नगर नावच त्या नगराचं तुकाराम नगर आहे. आणि तुकोबाराय ज्या नगरामध्ये भगवंत राहतात, ज्या नगराचं नाव तुकाराम आहे, त्या तु तुकाराम नगरच्या संदर्भात तुकोबाराय असं म्हणतात आहेत, धन्य धन्य जे नगर, धन्य धन्य जे नगर, धन्य धन्य जे नगर, धन्य धन्य जे नगर.
धन्य धन्य ते नगर, धन्य धन्य ते नगर, धन्य धन्य ते नगर, धन्य धन्य ते नगर.
जेथे कथा गाती सागर, जेथे कथा गाती सागर,
तेथे कथा करती सागर, जेथे कथा करती सागर.
धन्य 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 जय नगर, धन्य धन्य जय नगर, धन्य धन्य जय नगर, धन्य धन्य जय नगर.
जय हो. आ
धन्य धन्य ते नगर, धन्य धन्य ते नगर, धन्य धन्य ते नगर, धन्य धन्य ते नगर.
ज्या नगरामध्ये ही कथा होते ते तुकाराम नगर, आणि ज्या नगराच्या घरी ही कथा होते हरिभक्तपरायण स्वर्गवासी मंगल चांगो पाटील यांच्या उद्धाराकरता सतत पाच वर्षापासून कथा होते. त्यांचं नावच मंगल आहे, त्यांचं नाव मंगल आहे आणि सर्वांचं मंगल हो अशी त्यांची इच्छा आहे. आणि त्यांच्या सेवेसाठी हरिभक्तपरायण गुरुवर्य किशोरजी महाराज यांच्या कथेचं अमृतपान आपण त्यांच्या कथेने आपण ग्रहण करतो आहेत. अतिशय उत्कृष्ट कथाकार, भागवतकार, प्रवचनकार, कीर्तनकार, त्यांना जेवढं म्हणावं तेवढं कमीच आहे. आमचे गुरुवर आहे आणि त्यांनी मला ही शेवटची कीर्तनाची संधी दिली आहे. तुकाराम नगरचं आणि माझं महाराज काय वाकडा काय माहीत, प्रत्येक वेळेला कार्यक्रम ठरतो आणि प्रत्येक वेळेला कॅन्सल होतो. पण आजचा हा कार्यक्रम भगवंताच्या पांडुरंगाच्या कृपेने ज्यांच्या नावाने आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांना त्यांची इच्छा अशी आहे की यांचं कीर्तन व्हावंच आणि म्हणून मी आज इथे सेवेला उभा आहे. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
त्यांच्या सेवेसाठी, कीर्तनाच्या सेवेसाठी काय सांगावं. नाव महात्म्याचं मंगल पाटील आहे, मंगल आहे. गायनाचार्य निवृत्तीनाथ आहे, दुसरे निवृत्तीनाथ आहे, एल पी महाजन डॉक्टर आहेत आणि कथेला स्वयं गुरुवर्य कीर्तनाच्या श्रवणासाठी कदाचित आज ते परीक्षा घेतील, पण आम्ही बी काही कच्च्या गुरुचे चेले नाही. अभ्यासामध्ये पहिला नंबर मिळूच तो कोणत्या का दृष्टीने होईना, ही एवढा आत्मविश्वास मी महाराजांना देतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला
एवढे सर्व असताना बाजूला स्वामीनारायण आहे, निवृत्तीनाथ आहे, मागे भगवंत आहे, उजवीकडे पांडुरंगाचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी आहेत. आणि एवढं सर्व असताना प्रल्हादाला भक्तीची काय कमी आहे हो? तुम्ही साक्षात आदिशक्ती मुक्ताबाई आहेत, साक्षात शंकराची मूर्ती बसलेली आहेत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल. पहिल्या दिवसापासून वरुण राजाने हजेरी लावली, म्हणजे पहिल्या दिवसापासून जे मागचे चार श्रीमद भागवत ग्रंथ झाले ते पूर्णत्वाला गेले. आणि दररोज काही कधी ना कधी अतिशय सुंदर टाकळा आमचे भाऊ म्हणतात आहेत, दणदण हरिपाठ होत आहेत, रात्री कीर्तन होत आहेत. आणि आज तर दिंडीने एकदम ओव्हरच केलं, अतिशय लांब दिंडी आणि खूप उत्साहामध्ये. पण दिंडीला मला सहभाग घेता आला नाही, कारण की थोडंसं डोळ्याचं कारण होतं. मी दिवसभर आराम केला, डोळ्याला लागल्यामुळे डॉक्टरने सांगितलं संध्याकाळी, म्हटलं काहीही करा, आज माझं कीर्तन डॉक्टर तुम्हाला उभं करेलच म्हणे, आणि म्हणून मी दिंडीला येऊ शकलो नाही. तरी सुद्धा असो, नेहमी नेहमी दिंडी मला मिळत राहते. त्या निमित्ताने हे सर्व आजची सेवा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आजचा जो अभंग आहे तो अभंग देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो दी, नामस्मरण गळो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्ध नेई, नामस्मरण गळो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा, आणिक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ भावी. हा चार चरणाचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. शेवटच्या चरणामध्ये ज्यांचं नाव असतं त्यांचा तो अभंग असतो. मग आपल्या शेवटच्या चरणामध्ये काय आहे नाव?
एका जनार्दन.
एका जनार्दनी. म्हणून हा जनार्दन महाराजांचा अभंग आहे का? नाही, गुरुला मोठेपण दिलंय आणि म्हणून हा संत एकनाथांचा चार चरणाचा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अभंग सोडवण्यापूर्वी ज्यांचा अभंग आहे त्यांचा अधिकार काय आहे ते आपल्याला आधी पाहायचं आहे आणि नंतर मग आपण अभंगामध्ये प्रवेश करणार आहे. अभंग श्रीनाथ महाराजांचा आहे, संत एकनाथांचा आहे. संत एकनाथांना चार पदव्या लोकांनी बहाल केलं होतं. श्रीमंत संत, उदार संत, शांत संत आणि अधिकारी संत. हे चारही उदाहरणाद्वारे मी तुम्हाला स्पष्ट करून देईल आणि मग आपण अभंगामध्ये प्रवेश करू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
श्रीमंत संत त्यांना का म्हटलं जातं? संपूर्ण संतांच्या मांडियाळीमध्ये संत हे नाथांनाच का श्रीमंत म्हटलं जातं? कारण नाथांच्या घरचे जे पूर् जे वंशज आहेत, चौदावे वंशज योगीराज महाराज गोसावी म्हणून आहेत. इथे जळगाव जिल्ह्यामध्ये कुठेही कीर्तन असलं की जाताना मी त्यांना माझ्याकडे बोलवतो, चहा पाण्याला बोलवतो आणि मग ते पुढे जातात. आणि त्यांच्या निमित्ताने नाथांची प्रॉपर्टी आजच्या वेळेला बाराशे कोटी रुपयाची आहे, जी त्यांच्याकडे सात बाराची उतारे आहे. आणि अशी विखुरलेली दान केलेली तर वेगळीच आहे, म्हणून ते श्रीमंत आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
श्रीमंत असून चालत नाही महाराज, श्रीमंती दाखवावी लागते. कशी दाखवायची? तर त्यावेळेला चारशे वर्षापूर्वीच्या वेळेला साखर तर दूरच ठेवा, पण गूळ सुद्धा मिळत नव्हता. गरिबांना आधी गूळ साखरेची गुळाची चहा करावी लागत होती. परंतु संत एकनाथांचं कीर्तन ज्या ज्या वेळेला त्यांच्या घरी असायचं त्या त्या वेळेला जे लोक गरीब होते ते कीर्तनाला येत होते आणि कीर्तनाला संत एकनाथ महाराज प्रत्येकाला एक एक किलो साखर देत होते. ही त्यांची श्रीमंती आहे. एक किलो साखर म्हणजे आधी गूळ मिळत नव्हता, परंतु जे खरोखरच गर्भ श्रीमंत आहेत त्यांच्याकडे साखर मिळायची आणि ती साखर संत एकनाथ महाराज प्रत्येकाला दान देत होते कीर्तनामध्ये जेवढे पण येऊ. आता आपण सांगितलं की चला तुकाराम नगरमध्ये कीर्तन आहे, या प्रत्येक श्रोत्याला एक एक तोळ्याची अंगठी दिली जाईल. किती गर्दी होईल आहे की नाही? श्रीमंती नका द्या, पण नुसतं दिलं तरी म्हटलं तरी चालतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
पहिला झाला श्रीमंत संत. दुसरा प्रकार शांत. शांत संत म्हणतात किंवा शांती ब्रह्म असं त्यांना पदवी मिळालेली आहे. शांती ब्रह्म सर्वांना माहिती आहे की ज्या वेळेला नाथ महाराज गंगा स्नानाला जात होते घरातून आणि पहिलं गंगा स्नान आटोपलं आणि पुन्हा घरी यायला लागले, त्यावेळेला त्या रस्त्याच्या चौथऱ्यावर, आजही तो चौथरा आहे, तिथे अजूनही काही विकास झालेला नाही. जसाचा तसाच चौथरा चारशे वर्षापूर्वीचा जसा चौथरा आहे तो तसाच आहे. नाथांच्या घरी चढताना आपल्याला तो लागतो. त्या चौथऱ्यावर एक यवन उभा होता, तोंडामध्ये पान घेऊन. यवन म्हणजे मुसलमान. तर गंगा स्नानाहून यायचे नाथ महाराज आणि या यवनाने त्यांच्या अंगावर पिचकारी मारायची, म्हणजे थुंकायची. नाथ काहीच बोलले नव्हते. पहिल्यांदा गेले, पुन्हा स्नान केले. दुसऱ्यांदा गेले, त्यांनी तसाच कार्यक्रम. तिसऱ्यांदा गेले, तसाच कार्यक्रम. असं किती वेळा झालं?
शंभर
एकशे आठ वेळा. पण एकशे नवव्या वेळेला ज्या वेळेला नाथ महाराज पुन्हा गंगा स्नान करून आले, त्यावेळेला त्या यवनाने नाथांचे पायच धरले. म्हणजे महाराज मी चुकलो, मला माफ करा. नाथ महाराज म्हणतात, अरे बाबा उठ, तुझ्यामुळे मला गंगेचं स्नान करायला मिळालं. किती वेळा?
एकशे आठ.
एका दिवशी एकशे आठ वेळेला. एवढी शांती आपल्याजवळ आहे का? नाही, आपल्याजवळ एवढी शांती नाही. अहो नुसतं चेहऱ्याकडून खकारलं सुद्धा तरी माणसाचा खून होतो असं पेपरमध्ये आलंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
म्हणून नाथांना शांती ब्रह्म म्हटलं जातं. अजूनही तुम्ही जर दर्शनाला नाथांच्या वाड्यामध्ये गेलात, नाथांच्या घरामध्ये आलात, भरपूर गर्दी असते पण शांत असते. चला, तिसरा प्रकार उदार संत. नाथांसारखे उदार संत कोणीच नव्हते. कसे उदार संत आहेत? ज्या वेळेला ती कावड यात्रेहून ते पाणी आणत होते आणि मे महिन्याचा रखरखीत ऊन आणि त्या उन्हामध्ये एक गाढव तडफडताना दिसत होतं, पाण्याहून मग मरत होतं, पाण्या वाचून. नाथांनी काहीच बघितलं नाही. एवढ्या दुरून आणलेली कावड त्या गंगेचं पाणी त्या गाढवाच्या तोंडामध्ये टाकलं. खरं सांगा, त्यांच्या आणि आपली तुलना करतोय मी. आपण गंगेचं पाणी तर जाऊ द्या, आपण घरातली फ्रीजची बाटली एकच असली आणि पाच जण असले, अरे साधं पाणी देणं त्यांना, गंगे फ्रीजचं पाणी आपल्याला होते पंचेचाळीस तापमान आहे, आपल्याला जायचं गावाला. हा फरक त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये आहे. एवढा उदारपणा आहे. वास्तविकता धरून वास्तविकता धरून मी कर्तन करणारा मनुष्य आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.